आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाच्या सर्वोच्च सभागृहाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी यांना जीवे मारण्याची धमकी ज्या पद्धतीने बोलल्या गेलेला आहे आणि ज्या पद्धतीने माजी पंतप्रधान एक महिला म्हणून आणि देशाच्या माजी पंतप्रधान म्हणून इंदिराजीबद्दल त्यांनी बोललं की ज्या पद्धतीने तुमच्या आजीला त्या पद्धतीने तुम्हाला म्हणजे या देशामध्ये तुम्ही काय आतंकवादी पद्धत लावली की काय, ज्या पद्धतीने तुम्ही बोलता आहात ते कोण आहे हे तरी तुम्हाला माहिती आहे का? सर्वोच्च सभागृहाचे विरोधी पक्षनेते आहे आणि त्यांच्याबद्दल जी वाच्यता केली त्या सभागृहाच्या सर्वोच्च सभागृहाच्या सदस्याची ज्या पद्धतीने सुरक्षा केली पाहिजे ती सुरक्षा पंतप्रधानही करायची असते आणि जर पंतप्रधान यांना पाठीशी घालत असेल तर महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन होईल, देशामध्ये मोठं आंदोलन होईल आणि ज्या पद्धतीने तुम्ही वाच्यता केली आहे त्याला तर तात्काळ अटक आम्ही आंदोलन करायच्या आधीच व्हायला पाहिजे होती, परंतु त्याला पाठी घालण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे आणि म्हणून आम्हाला या पद्धतीने आंदोलन करता करावं लागत आहे. हे देशामध्ये असं कधीही घडलेलं नाही जे आता घडतं आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही अवहेलना करताय जनतेच्या भावनेची, जनता मात्र आता शांत बसणार नाही. जोपर्यंत त्या मारवाला अटक होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही. पंतप्रधानांना मला वारंवार एक प्रश्न करायचा आहे की तुम्ही त्यांना अटक आतापर्यंत का केली नाही, त्यांना पाठीशी घालण्याचं काम तुम्ही का करता आहे? हा फार मोठा प्रश्न देशातील जनतेला पडलेला आहे. आम्ही या सर्व घटनेचा निषेध या ठिकाणी नोंदवतो आहे.